शहरातील करवंद रस्त्यावर हॉटेल रायबा समोर पायी चालणाऱ्या महिलेस बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास भरधाव दुचाकी चालकाने जोरदार धडक दिल्याने महिला गंभीर जखमी झाली. जखमी महिलेस तात्काळ शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. सदर अपघातात प्रमिला भगवान पारधी, राहणार कृष्णा व्हॅली असे जखमी झालेल्या महिलेचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सदर महिला ही तिच्या पती भगवान पारधीसह शिरपूरकडे रस्त्यावरून पायी जात होती. दरम्यान दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास एका अज्ञात भरधाव दुचाकी चालकाने मागून दुचाकीसह जोराने धडक दिल्याने रस्त्यावर फेकले गेल्याने गंभीर जखमी झाली. जखमी महिलेला तिचा पती भगवान पारधी याने साडेपाच वाजेच्या सुमारास उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. रुग्णालयातील डॉक्टर हिरेन पवार व त्यांच्या स्टाफने सदर महिलेवर उपचार केलेत. त्यानंतर शहर पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे. सदर अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले आहेत. Majha Khandesh News bureau, शिरपूर.